मग ओपनच्या मतदारसंघात ओबीसीचं काय काम आहे? भेटता आम्हाला मागास लागती. यांचं एक मला आणखीन एक यातलं गणित कळलं नाही राव. हे आपल्याला काय म्हणते, ओबीसी आरक्षणात येऊ नका म्हणतात का नाहीत आपल्याला? तुम्ही आमच्या ओबीसी आरक्षणात यायचं नाही, यांच्या दहा बारा नेते आहेत वर डबडे ते म्हणतात. मग ओपनच्या मतदारसंघात ओबीसीचं काय काम आहे? मी इथल्याच नाही बोलत, मी पुऱ्या महाराष्ट्रातला बोलतोय. तुम्ही आम्हाला म्हणता आमच्या ओबीसी आरक्षणात यायचं नाही, मग तो इथं आमच्या ओपनच्या मतदारसंघात आहे काय? तिकडे जर्मनी फ्रान्सला तिकडे उभं राहायला जाऊन, म्हणजे आम्हाला आरक्षणात येऊ द्यायचं नाही आणि ओपनच्या मतदारसंघात ओबीसी न भरायचं, भेटता आम्हाला मागास लागती, त्याशिवाय तर धकत बी नाही, विरोध बी करायचा. मी खरंच नाही यावेळेस हे मैदानात पाहिजे होतो रे, मग कच कदा केला असता यांना, पण आता मी आहे बाहेर त्याच्यामुळे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.